तो झिरो अपघात हा सराव शिबिर झाला पाहिजे, त्याला कुठलीही इजा झाली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपलं सहाय्यम संस्था याच्या मार्फत प्रदीपभाई हिंगड यांनी एक चांगली व्यवस्था पण केली होती.
त्याची अंधेरीची सराव शिबिरची हंडी आम्हा आंबोली दहीकाला पथकाला हिंगड साहेबांनी मान म्हणून आम्हाला तो दिला. त्या आनंदात आम्ही खूप त्यांचे ऋणी आहोत. आणि
नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागील जवळपास पाच तासापेक्षा जास्त संत रामदास क्रीडांगण या ठिकाणी दहीहंडी सराव शिबिराचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी सहाय्यम सेवा संस्थेचे अध्यक्ष आता जनसेवक म्हणून ओळखले जातात प्रदीप हिंगड यांच्या माध्यमातून आणि याला मोलाची कामगिरी बजावली आंबोली दहीकाला पथकाने. या आंबोली दहीकाला पथकाने आजच नाही, जवळपास मागील आठवड्यापेक्षा जास्त या ठिकाणी मेहनत घेतलेली आणि या मेहनतीचं फळ म्हणजे त्यांना ही दहीहंडी फड जी आहे ती फोडण्याचं मान सुद्धा मिळालं. माझ्यासोबत जितू मास्तर असतील, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, जवळपास आठवड्याभरापेक्षा जास्तची मेहनत आज शेवट दहीहंडी सराव पथकाचा शेवट झाला.
सराव पथकाचा शेवट झालेला नाही अजून. गोकुळाष्टमीच्या दिवशी हा सराव आमचा सणाप्रमाणे आनंदात साध्य होईल. पण सर्वप्रथम आनंदाची गोष्ट म्हणजे अंधेरी ह्या विभागामध्ये आतापर्यंत सराव शिबिर अशा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजितला नव्हता. संयम माध्यमातून हा सहकार्य म्हणून आपलं आंबोली दहीकाला पथक हे आम्ही त्यांच्याशी आमची चर्चा त्यांनी आम्हाला बोलणं करून हा कसा नियोजन करायचा हा आमच्याशी मोठा प्रश्न होता. आम्ही सतत या विषयावरती महिनाभर संदर्भात त्यांच्याशी बोलून मीटिंग घेऊन हा नियोजन आम्ही सर्व बाळगोपाळांनी मिळून सर्व सहकार्य करून आम्ही हा सराव शिबिर पार पाडायचा खूप प्रयत्न केला आणि तो यशस्वीरित्या पार पडला. हजर होते, प्रत्येक ठिकाणी देखरेख होते आणि येणाऱ्या प्रत्येक आज आजपर्यंत जवळजवळ चाळीस ते बेचाळीस गोविंदा आणि महिला जवळजवळ पाच ते सहा पथक महिलांचे येऊन गेले. त्यांचं पण नियोजन व्यवस्थितरित्या पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही आंबोली दहीकाला पथकनी केला. बरेच गापो कुठल्याही बाळगोपाला आतापर्यंत अपघात झालेला नाही या सराव शिबिरमध्ये. आणि आतापर्यंत आमच्या बाळगोपाळांचा हा म्हणजे आनंदाचा क्षण होता. म्हणजे ही मानाची अंधेरीची सराव शिबिरची हंडी आम्हा आंबोली दहीकाला पथकाला हिंगड साहेबांनी मान म्हणून आम्हाला तो दिला. त्या आनंदात आम्ही खूप त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांनी हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करावा आणि आम्ही सर्व बाळगोपाळ त्यांच्याशी सहमत राहू आणि त्यांना जे काय असेल ते आम्ही सहकार्य करू.
अंधेरीचा मान मिळाला आंबोलीला आणि या आंबोली दहीकाला पथकाने फोडली पहिली अंधेरीची मान ही सराव शिबिराची हंडी. माझ्यासोबत प्रवीण कटी या दही आंबोली दहीकाला पथकाचे अध्यक्ष. प्रवीण, काय सांगाल, कशा प्रकारे बघता, अंत भला तो सब भला असं म्हटलं जातं, या ठिकाणी कुठलीही इजा न होता हा सराव शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला.
ज्या प्रकारे आम्ही आमच्या हक्काने सांगतो की आमचं आंबोली दहीकाला पथक हे झिरो अपघाती पथक आहे. आमच्या पथकाला चोवीस वर्ष पूर्ण झाले, पुढच्या वर्षी आमच्या पथकाला पंचवीसावं वर्ष आहे.
तर अजूनही आमच्या कुठल्याही पथकामधल्या कुठल्याही बाळगोपाळाला मेजर इजा किंवा इजा झालेली नाही. तर हा सराव शिबिरचा कार्यक्रमही आम्ही त्या दृष्टिकोनाने पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे की कुठल्याही बाळगोपाळाला, भले मग कुठलाही बाळगोपाळ असू दे, कुठल्याही पथकाचा असू दे, तो झिरो अपघात हा सराव शिबिर झाला पाहिजे, त्याला कुठलीही इजा झाली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आपलं सहाय्यम अ, संस्था याच्या मार्फत प्रदीपभाई हिंगड यांनी एक चांगली व्यवस्था पण अ, केली होती. त्यांनी अँब्युलन्सची सेवा केली होती. त्याच्यामध्ये फर्स्ट एड किट होते, म्हणजे कोणी करून कुठल्या बाळगोपाळाला इजा लागली तर त्याला आपण त्वरित अ, इलाज करू शकतो.
कुठल्याही बाळगोपाला इकडे इजा जर झाली तर त्याची फर्स्ट एड किट आणि अँब्युलन्स सुद्धा होती. यासोबत माझ्यासोबत माझ्या अं, जे आहेत, अं, राजू सोनवणे असतील. आता जे प्रो गोविंदा पथक अं, म्हणजे आता हे इंटरनॅशनल लेवलवर गेले आणि त्या ठिकाणी रेफरी म्हणून सुद्धा काम बघणार आहेत. अं, राजूजी, काय सांगाल, आजपर्यंत तुम्ही दहीहंडी पथकाचे
म्हणजे माझ्या पथकाचा मला अभिमान आहे. गेली चोवीस वर्ष आम्ही सराव करतोय, चोवीस वर्ष आपलं मंडळ चालवतोय. जसं आमच्या प्रशिक्षकाने, अध्यक्षाने सांगितलं की आम्ही झिरो अपघाती चालतोय, त्याच पद्धतीने सरकारनेही गेल्या वर्षी सव्वा लाख मुलांचा विमा काढला. यावर्षी पंच्याहत्तराचं चालू झालं विमा काढण्याचं काम, त्यामध्ये आम्ही सगळ्यांना सामावून घेतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दहीहंडी ही आता नुसतं मातीतला खेळ राहिलेला नाहीये, तो आता मॅटवर गेला गेल्या वर्षी. आणि ह्या वर्षी स्टार स्पोर्ट्स जिथे मोठमोठ्या लेवलच्या, इंटरनॅशनल लेवलच्या क्रिकेटच्या मॅचेस, सगळ्या मॅचेस दाखवल्या जातात, तर या वर्षीचा प्रो गोविंदा जो आहे उद्या दिसणार आहे आपल्याला, त्याचं थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स वन वर होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे हे जे काय दहीहंडीचा हा खेळ आहे, पहिली गोष्ट असं होतं ना की दहीहंडी ही मातीतला खेळ आणि उडान टप्पू मुलं खेळत होती असं दिस दर्शवलं जात होतं. पण आजच्या दिवशी असं झालेलं आहे की प्रत्येक घरातले आई वडील, भाऊ बहीण असे सांगतात की जा तू हंडीमध्ये जा, जेणेकरून पुढे जाऊन सरकारतर्फे कुठेतरी तुला नोकरी लागेल, कुठेतरी तुझं भलं होईल. आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न महाराष्ट्र राज्य गोविंदा दहीहंडी असोसिएशन आम्ही करतोय आणि याच पद्धतीने पुढेही करत राहू. ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या लेवलवर आम्हाला दहीहंडी नेता येईल त्या पद्धतीने आम्ही ते काम करत राहू.
ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या लेवलवर दहीहंडी नेते त्या पद्धतीने आम्ही काम करू. या ठिकाणी अं, महाराष्ट्र सरकारचं सुद्धा अं, करावं इतकं कौतुक थोडं, कारण जवळपास पंच्याहत्तर हजाराचा विमा या ठिकाणी दहीहंडी अं, पथकामध्ये सामील होणाऱ्या गोविंदाला देणार आहे, देण्यात येणार आहे. कारण का त्याला कुठल्याही प्रकारची इजा होता कामा नये. तुर्तास इथे सांगतो मी नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूज खूप खूप धन्यवाद.